सर्वांना नमस्कार. असं म्हणतात की एखादा प्रोग्राम किंवा एखादं चांगलं काम आपण जर करत असू तर त्याआधी आपण देवाचं नामस्मरण करायचं असतं, देवाचं पूजन करायचं असतं. पण आज मी इतकी नशिबान आहे की आज माझे देव जे आहेत या हॉलमध्ये आहेत. नेहमी असं होतं की माझं आणि माझ्या वडिलांना नेहमी सगळेजण बघत असतात, पण आज या हॉलमध्ये मी आज इथे उभी राहून बोलते, ज्यांच्यामुळे माझे आई वडील हे माझे देव आहेत, माझे सासू सासरे हे माझे देव आहेत आणि माझी आईसारखी माझी मोठी बहीण आज या हॉलमध्ये उपस्थित आहे. त्यामुळे मला आज इतका आनंद होतोय की मी सांगू शकत नाही. आज सर्व महिला हळद कुंकू लावून या हॉलमध्ये उपस्थित होत होत्या, तेव्हा मला असं वाटत होतं की जणू काही लक्ष्मी आपल्या घरात येते. त्यामुळे इथे उपस्थित सर्व लक्ष्मी, माझ्या आयांना, मॅडमना, सर्वांना मी खूप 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 धन्यवाद व्यक्त करते की तुम्ही वेळात वेळ काढला आणि तुम्ही इथे आलात. VARTAK WELFARE FOUNDATION बद्दल जर बोलायचं झालं तर फाउंडेशन ह्या शब्दातच आपल्याला कळतं की foundation is a base of everything आणि एक फाउंडेशन हे फक्त माझ्यामुळे घडू शकत नाही. आज जे काही मी आहे हे माझ्या आई वडिलांमुळे, त्यांनी मला जन्म दिला आणि जे काही माझी ॲबिलिटी आहे ती कंटिन्यू चालण्यासाठी माझ्या सासू सासरे आणि माझी बहीण आणि माझी नणंद आज इथे उपस्थित नाहीये, कारण की त्यांच्या घरात थोडंसं मरण झालेलं आहे. त्यामुळे मी जे काही आहे हे एकटीमुळे झालेलं नाहीये. VARTAK WELFARE FOUNDATIONसाठी वरती दिसलेले तुम्हाला प्रत्येक मेंबर्स, एक एक जणांचा ह्याच्यात खूप हातभार आहे. स्वप्न मी बघितलं पण पूर्ण या सर्वांनी केलं. तुमचे खरंच खूप आभार व्यक्त करते. VARTAK WELFARE FOUNDATIONचा मेन उद्देश हा होता, अन्न वाचवा, अन्नदान करा, कोणीच फूड वेस्ट करू नका. नॉर्मली असं होतं की आपण बघतो की आजूबाजूला अनेक लोक आहेत. 2024 मध्ये देखील अनेक असे लोक आहेत जे उपाशी आहेत. मग हे उपाशी आहेत, मग आपल्याला मला असं वाटतं की कुठेतरी थोडीफार शिस्त आपल्याकडे असणं गरजेचं आहे. खूप ठिकाणी असं होतं की ताटामध्ये तितकंच घ्या जितकं पोटात तुमच्या जागा आहे, पण असं होतं की ताटात आपण भरमसाठ अन्न घेतो आणि ते अन्न फेकून देतो. कृपया करून मी सगळ्यांना विनंती करते की तुम्हाला जितकी भूक असेल तितकंच अन्न तुम्ही ताटात घ्या, कारण की अजून देखील अनेक लोक आहेत जे उपाशी पोटी झोपतायत. आणि तीच गोष्ट लक्षात ठेवून VARTAK WELFARE FOUNDATION हा ध्येय घेतलाय की कोणीच उपाशी पोटी झोपू नये. जेव्हा जेव्हा जिथे जिथे आम्हाला एखादी फॅमिली असो किंवा एखादा गोरगरीब असो, आपला फाउंडेशनचा प्रत्येक मेंबर त्यांच्यापर्यंत पोहोचतो आणि त्यांना आपण जे काही आपल्याला जमतंय ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवतोय आणि हे पोहोचवू शकतो फक्त आपल्या डोनर्समुळे. त्यामुळे मी प्रत्येक डोनर्सचे मनपूर्वक आभार व्यक्त करते की फाउंडेशन आपलं लहान आहे, भलेही फाउंडेशनला एक वर्ष होत आहे, पण हे काम पूर्ण टीम आपली जी आहे अनेक वर्षापासून करते. कोविडमध्ये देखील आपण अनेक पाड्यात गेलेलो आहेत, अनेक लोकांना आपण अन्न प्रोव्हाइड केलेलं, फूड पॅकेट्स दिलेले आहेत.
खूप लोक मला असं सांगतात की अरे तू काय करतेस, तू लोकांचं उरलेलं जेवण लोकांना देते, हे कसं काम आहे. पण मला त्याबद्दल कधीच लाज वाटली नाहीये. किंवा मी लोकांकडे जेव्हा मागते की बाबा तुमच्याकडे काही तांदूळ असतील, गहू असतील, मला द्या, मी लोकांपर्यंत पोहोचेल. कारण की जर का माझ्या हात पसरल्याने कोणाचं तरी कल्याण होत असेल तर मला हात पसरण्यामध्ये अजिबात लाज वाटत नाही. त्यामुळे मला कधी पण एक शंका नेहमी वाटते मॅम की आपल्या ह्या देशामध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या वापरल्या तर कायदा आहे, रस्त्यात थुंकलं तर कायदा आहे, पण अन्न वाया घालवलं तर कोणत्याच प्रकारचा कायदा नाही आहे. तर त्यामुळे मी PM सरांना, त्याच्यानंतर CM सरांना, अनेक लोकांना मी एक ऍप्लिकेशन दिलेलं आहे की लवकरात लवकर आपल्या देशात हा कायदा येऊ दे, जेणेकरून लोकांमध्ये एक शिस्त लागू दे. आता जर का मी फक्त एक वर्षाचं तुम्हाला एक स्टॅटिस्टिक दिलं तर एका वर्षाच्या आत Vartak Welfare Foundationनी 20,000 लोकांना अन्नदान केलेलं आहे. 3,000 ते 4,000 लोकांना आपण कपडे वाटप केलेले आहेत. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे फ्री कॅम्प्स ठेवलेले आहेत. भरपूर लोकांना जे कॅटरेक्टचे ऑपरेशन्स असतात ते आपण फ्रीमध्ये करून दिलेले आहेत. माझी लहान मुलं तुम्ही बघितली असतील ज्यांनी डान्स केलाय, अशी माझी लहान मुलं अनेक आहेत. त्या मुलांनी मला हट्ट केला की नाही आई, आम्हाला आज डान्स करायचा आहे. त्यामुळे मी तुम्हाला लोकांना सांगितलं की 2:30 वाजता या, माझ्या मुलांचा डान्स बघा आणि त्यांना अप्रिशिएट करा. मी सगळ्यांना हीच विनंती करते की तुम्हाला इतके जेवढे लोक इथे बसलेले आहेत, मग ते 100 असो, 200 असो का 300 असो, तुम्ही प्रत्येकाने सगळ्यांपर्यंत हा निरोप पोहोचवा की कोणीच अन्न वेस्ट केलं नाही पाहिजे. आता खूप लोक मला सांगतात की अरे तू पाड्यात जाते आणि त्यांना अन्न वाटते. माझ्या हिशोबाने एक गरीब व्यक्ती कोण असतो ज्याचं दिवसाचं इन्कम 200 रुपये किंवा 150 रुपये असतो. आपण त्या लोकांपर्यंत पोहोचतो, कारण की काय होतं की त्यांच्याकडे कोणत्याच प्रकारचा बॅलन्स नसतो, त्यांच्याकडे तांदूळ बॅलन्स नसतात, गहू बॅलन्स नसतं, काही नसतं. ज्या दिवशी ते कमवतात त्या दिवशीच ते करून खातात. मग जर का आपल्या फाउंडेशननी त्यांना एक फूड पॅकेट दिलं तर त्या सपोज 2 किलोचे तांदूळ जरी मी त्यांना दिले आपल्या फाउंडेशननी तर त्यांचं 2 दिवसाचं 5 जण आरामात 2 टाइम खाऊ शकतात. तर हाच एक उद्देश आहे की जितकं जाता येईल आपण फक्त वसईमध्येच नाही, पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतो. आपण पुण्याला अशी कितीतरी घटना आहे की आपल्याला मेसेज येतो की मॅडम आमच्या इथे अशी फॅमिली आहे ज्यांना खायला मिळत नाहीये. मग आपण काही करून, काहीही करून त्यांच्यापर्यंत ते अन्न प्रोव्हाइड करतो. त्याच्यानंतर जे लग्न कार्य असतात, एंगेजमेंट असतं, त्याचं जे जेवण असतं, अनेक वेळा आपला अंदाज चुकतो आणि 200 लोकांचं कधी 300 लोकांचं जेवण उरतं. आणि जेवण उरल्यानंतर मी फार अभिमानाने हे सांगू शकते की आता अनेक लोकांमध्ये ती शिस्त आहे की जेवण उरलं तर ते फोन करतात आणि ते जेवण आपण गरिबांपर्यंत घेऊन जातो. जर का एखादी व्यक्ती टोप घेऊन माझं ते जेवण स्वीकार ह्याचा अर्थ ती गरजू आहे, कारण की एखादी व्यक्ती गरजू नसेल तर ते अन्न माझ्याकडे घेणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा जेव्हा लग्न कार्याचं जेवण आपण वाटतो त्याआधी ते जेवण स्वतः मी खाते, कारण की उद्या जर का त्यांना काही झालं तर त्याआधी मला ते होईल, कारण की ही जेवणाची गोष्ट आहे, ती खूप नाजूक गोष्ट आहे. त्यामुळे मला एवढं सांगायचं की मॅम, आमचं हे जे फाउंडेशन आहे यातला प्रत्येक माणूस हा खूप खूप मेहनत घेऊन काम करतो. सांगायचं की मॅम, आमचं हे जे फाउंडेशन आहे यातला प्रत्येक माणूस हा खूप खूप मेहनत घेऊन काम करतो. सिनियर सिटीजन्स आहेत ते आपल्या फाउंडेशनला जॉईन होतात. आणि एवढंच नाही तर आज हे जे आपण करू शकतो, तर म्हणतात ना की एक महिला दुसऱ्या महिलांच्या पाठीशी ठामपणे उभी राहिली तर आपण काही करू शकतो. तशाच माझ्या अनेक कोळी महिला आहेत, ते बघा सगळे आलेले आहेत, कारण की त्या महिलांसाठी आपण लढा देतो आणि त्या मस्त सजून धजून आल्या, कारण की ते तुमच्या पण फॅन आहेत. प्रवीणा मॅमच्या मी खूप मोठी फॅन आहे, ह्यासाठी नाही की त्या कोणतरी आहेत, पण मी प्रत्येक त्या महिलेची फॅन आहे जी महिला म्हणून जन्माला आली आणि तिला काहीतरी कर्तृत्व करण्याची, दाखवण्याची एक संधी मिळाली. सगळ्यात पहिली व्यक्ती जिची मी फॅन आहे ती म्हणजे माझी बहीण मनीषा झुंझुरके सिंगाडिया. ताई हात कर. ती कधीच पिक्चरमध्ये नसते आणि ती आज ही प्रोग्रामला आलेली आहे. सो प्रत्येक लेडी जेव्हा काहीतरी करते ना, तेव्हा मला असं वाटतं अरे हे मी केलं, आज हे मी झाली, आज मॅम महापौर झाल्या, अरे एक स्त्री महापौर झाली, मी झाली महापौर, आज एक मॅडम प्रिन्सिपल झाली, मी झाली प्रिन्सिपल. त्याचप्रमाणे आपल्याला प्रत्येक स्त्रीला प्रत्येक स्त्रीच्या मागे ठामपणे उभं राहायचंय, मग तिला पुढे जाण्यापासून कोणी रोखू शकत नाही. आणि हे काम देखील आपलं फाउंडेशन करत आहे. सो मी आता सगळ्यांचे आभार व्यक्त करते, सगळे उपस्थितांचे आभार व्यक्त करते की तुम्ही आलात आणि आता तुमचं मार्गदर्शन सर्वांना लाभू दे. Thank you so much.
रंग सोन्याहून.